नमस्कार सगळ्यांना, सिक्रेट लव्ह ही स्टोरी आजपासून सुरू होत आहे. सकाळची कोवळी ऊन खिडकीतून डोकावत होती आणि अनन्याच्या चेहऱ्यावर पसरली होती. पण तिला उठायला कुठे इच्छा होत होती. काल रात्री मैत्रिणीच्या लग्नात खूप डान्स केला होता, त्यामुळे अंग आंबल्यासारखं झालं होतं. ए अनन्या, उठ लवकर, आज इंटरव्ह्यू आहे ना तुझा, विसरलीस का? आईचा आवाज कानावर पडताच अनन्या खडबडून जागी झाली. ओ शिट, आज तर देसाई ग्रुप ऑफ कंपनीमध्ये इंटरव्ह्यू आहे, ती स्वतःशीच पुटपुटली. अनन्या गुप्ता नावाप्रमाणे साधारण, दिसायला सुंदर, बोलकी आणि सतत बडबड करणारी. एक मध्यमवर्गीय कुटुंबातली, पण स्वप्न खूप मोठी होती. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, स्वतःची एक ओळख बनवायची होती. तिचे बाबा एका सरकारी बँकेत क्लर्क होते आणि आई गृहिणी. घरात ती आणि तिचा लहान भाऊ असं त्यांचं छोटंसं जग होतं. तिने नुकतंच एम बी ए पूर्ण केलं होतं आणि आज तिचा पहिलाच मोठा इंटरव्ह्यू होता देसाई ग्रुप ऑफ कंपनीमध्ये. आई, माझा तो पिंक कलरचा ड्रेस कुठे आहे? अनन्याने कपाटात शोध घेत विचारलं. इथे तर ठेवला होता रात्री, नीट बघ, आईने किचनमधूनच उत्तर दिलं. अनन्याची धांदल उडाली होती. तिला लेट व्हायचं नव्हतं. फायनली तिला तो ड्रेस सापडला. तिने पटकन आवरलं, हलकासा मेकअप केला आणि केसांचा एक साधासा पोनीटेल बांधला. आरशात बघून तिने स्वतःला एक फ्लाइंग किस दिली आणि म्हणाली, चल अनन्या, बेस्ट ऑफ लक. दुसरीकडे देसाई मेन्शन, शहरातल्या सगळ्यात महागड्या भागात असलेलं एक आलिशान घर. घराच्या बाहेर महागड्या गाड्यांची लाईन लागली होती. घरात शांतता पसरली होती इतकी की घड्याळाच्या काट्यांचा आवाजही स्पष्ट ऐकू येत होता. डायनिंग टेबलवर आरव देसाई बसला होता, सकाळचा ब्रेकफास्ट करत. पंचवीशीतला उंचपुरा, गोरापान आणि चेहऱ्यावर प्रचंड गर्व आणि रुबाब. जणू काही देवाने त्याला खास वेळ काढून बनवलं होतं. पण बोलण्यात प्रचंड रूड. तो खूप कमी बोलायचा आणि बोललाच तर समोरच्याचा अपमान केल्याशिवाय राहायचा नाही. आरव देसाई, देसाई ग्रुप ऑफ कंपनीचा एकमेव वारसदार. लहानपणीच आईवडिलांचा अपघातात मृत्यू झाला होता. तेव्हापासून आजोबांनीच त्याला सांभाळलं होतं. पण दोन वर्षापूर्वी तेही गेले. तेव्हापासून आरव एकटाच होता. या एवढ्या मोठ्या घरात त्याच्यासाठी पैसा म्हणजे सर्वस्व होतं. इमोशन्स, फिलिंग्स या गोष्टी त्याच्या डिक्शनरीतच नव्हत्या. सर, आज नऊ वाजता बोर्ड मीटिंग आहे, त्याचा पीए आदित्य अदबीने म्हणाला. आरवने फक्त एकदा त्याच्याकडे नजर उचलून बघितलं. काहीच बोलला नाही. त्याचा तो एक कटाक्षच खूप काही सांगून जात होता. मला माझं काम शिकवू नकोस. आदित्यला त्याची सवय झाली होती. तो मान खाली घालून निघून गेला. आरवने ब्रेकफास्ट अर्धवट सोडला आणि तो ऑफिसला जायला निघाला. ब्लॅक कलरचे सूट, डोळ्यावर महागडा गॉगल आणि चेहऱ्यावर तोच ॲटिट्यूड. अनन्या रिक्षातून उतरली आणि समोरची देसाई ग्रुप ऑफ कंपनीची बिल्डिंग बघून तिचे डोळेच दिपले. वाव, काय ऑफिस आहे यार, ती स्वतःशीच म्हणाली.
तिने एकदा स्वतःच्या डेस्ककडे ड्रेसकडे बघितलं आणि ती आत शिरली. रिसेप्शनवर जाऊन तिने इंटरव्ह्यूसाठी आल्याचं सांगितलं. रिसेप्शनिस्टने तिला वरच्या मजल्यावर थांबायला सांगितलं. अनन्या लिफ्टची वाट बघत होती. खूप गर्दी होती. सगळेच तिच्यासारखे इंटरव्ह्यूसाठी आले होते. लिफ्ट आली आणि सगळे आत शिरले. अनन्या कशीबशी आत घुसली. लिफ्टमध्ये प्रचंड शांतता होती. अनन्याला अशा शांततेची सवय नव्हती. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण कोणाशी बोलणार? सगळेच अनोळखी होते. तेवढ्यात लिफ्ट अचानक बंद पडली आणि एक झटका बसला. आतले सगळेच घाबरले. लाईट्स गेले होते. अनन्याची तर पार बांबेरी उडाली होती. तिला अंधाराची खूप भीती वाटायची. हे देवा, आता काय करू? ती हळूच म्हणाली. सगळे एकमेकांशी कुजबुजू लागले. कोणी फोनचा टॉर्च लावला, कोणी इंटरकॉमवरून बोलायला बोलायचा प्रयत्न करत होतं. तेवढ्यात एक आवाजाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. शांत राहा सगळे, काही नाही झालंय. टेक्निकल इश्यू असेल. अनन्याने आवाजाच्या दिशेने बघितलं. फोनच्या टॉर्चच्या प्रकाशात तिला एक चेहरा दिसला. काय हँडसम होता तो, पण चेहऱ्यावरचे हावभाव खूप विचित्र होते. जणू काही त्याला कशाचीच पर्वा नव्हती. तो आरव देसाई होता. पण अनन्याला हे माहीत नव्हतं. तुम्ही बोलताय तसं सोपं नाहीये मिस्टर, इथे जीव गुदमरतोय. अनन्या पटकन बोलून गेली. आरवने तिच्याकडे रोखून बघितलं. आजपर्यंत त्याच्यासमोर असं बोलायची कोणाचीच हिंमत झाली नव्हती. ओ रिअली? मग काय करू? तुझ्यासाठी इथे डान्स करू का? तो तिच्यावर ओरडला. त्याच्या आवाजाने अनन्या क्षणभर घाबरली. पण ती अनन्या होती. ती लगेच सावरली. डान्स नाही, पण निदान दोन शब्द चांगले तरी बोलू शकता ना? आम्ही इथे आधीच घाबरलोय आणि तुमचा ॲटिट्यूड बघा. आता मात्र आरवचा पारा चढला होता. माझा attitude? Do you know who I am? असेल कोणीतरी मोठा माणूस म्हणून काय झालं? माणुसकी नावाचा प्रकार असतो की नाही? तुमच्याकडे बघून तर वाटत नाहीये. अनन्याही त्याला जशास तसं उत्तर दिलं. डोंट वरी, थोड्याच वेळात सगळं ठीक होईल. आरवने दुर्लक्ष करत म्हटलं. अनन्याला त्याचा तो रुबाब अजिबात आवडला नाही. तो मुद्दाम त्याला चिडव ती मुद्दाम त्याला चिडवण्यासाठी म्हणाली, तुम्हाला बघून मला एक पिक्चरचा डायलॉग आठवलाय. आरवने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. अनन्याने फिल्मी स्टाईलमध्ये म्हटलं, नाम तो सुना होगा. आणि ती खुदकन हसली. आरव तिच्याकडे बघत राहिला. त्याला काय बोलावं हेच सुचत नव्हतं. त्याला अशा मुलींची सवय नव्हती ज्या त्याच्याकडे उलट सुल उलट उत्तर देतील. तो मनातल्या मनात म्हणाला, काय विचित्र मुलगी आहे ही. थोड्या वेळाने लिफ्ट सुरू झाली. सगळे सुटके सुटकेचा निश्वास सोडून बाहेर पडले. अनन्याने जाता जाता एकदा आरवकडे वळून बघितलं. तो तिच्याकडेच बघत होता. नजरेत प्रचंड राग होता. अनन्याने खांदे उडवले.
आणि ती निघून गेली. ती इंटरव्ह्यूच्या वेटिंग एरियामध्ये येऊन बसली. तिचं हृदय अजूनही धडधडत होतं लिफ्टमधल्या प्रकारामुळे आणि त्या खडूस माणसाच्या विचाराने. किती ॲरोगंट होता तो, स्वतःला समजतो तरी काय? ती विचार करत होती. एकामागून एक सगळ्यांना आत बोलावलं जात होतं. फायनली अनन्याचा नंबर आला. मिस अनन्या गुप्ता. ती उठली आणि केबिनच्या दारापाशी गेली. तिने हळूच दार उघडलं आणि म्हणाली, "May I come in, sir?" समोरच्या खुर्चीवर बसलेल्या त्या व्यक्तीला बघून अनन्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो तो तर लिफ्टमधलाच माणूस होता, आरव देसाई. तिच्या डोळ्यासमोर संपूर्ण लिफ्टमधला सीन उभा राहिला. तिने त्याला काय काय ऐकवलं होतं, माणुसकी नाहीये तुमच्यात, नाम तो सुना होगा. हे सगळं आठवून तिच्या कपाळावर घाम जमा झाला होता. आता हा माणूस आपल्याला नोकरी देईल की भर बाजारात आपली इज्जत काढेल, या विचारानेच तिचं काळीज धडधडायला लागलं. आरवच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्माईल होतं. ते विजयाचं होतं. जणू काही तो म्हणत होता, "ये बेटा, अब आया ना ऊंट पहाड के नीचे." त्याने तिच्याकडे रोखून बघितलं आणि थंड आवाजात म्हणाला, बाहेर काय उभं राहिलात, आत यायचं की नाही? की आत यायलाच यायला पण कोणाच्या तरी मदतीची गरज आहे? त्याचा तो टोमणा अनन्याच्या जिव्हारी लागला. तिचा स्वाभिमान जागा झाला. घाबरायचं नाही अनन्या, तू काहीच चुकीचं वागली नाहीयेस. जो होगा देखा जाएगा. तिने स्वतःला समजवलं. एक दीर्घ श्वास घेतला आणि चेहऱ्यावर किंचितही भीती न दाखवता ती आत्मविश्वासाने आत शिरली. Thank you sir, ती म्हणाली आणि त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसण्यासाठी पुढे झाले. मी तुम्हाला बसायला सांगितले का मिस गुप्ता? आरवने तिचा अपमान करण्याच्या उद्देशाने विचारलं. अनन्या क्षणभर थांबली, पण लगेच सावरली. तिने त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हटलं, सॉरी सर, पण चांगल्या कंपनीच्या एच आर पॉलिसीनुसार इंटरव्ह्यूला आलेल्या कॅन्डिडेटला बसायला सांगणं हे बेसिक मॅनर्समध्ये येतं. मला वाटलं देसाई ग्रुप ऑफ कंपनीज सारखी मोठी कंपनी हे मॅनर्स नक्कीच फॉलो करत असेल. तिचं हे उत्तर ऐकून आरव अवाक झाला. काय मुलगी आहे ही? इथे लोक त्याच्यासमोर बोलायला घाबरतात आणि ही त्यालाच मॅनर्स शिकवत होती. त्याला राग आला, पण कुठेतरी तिच्या धाडसाचं कौतुकही वाटलं. त्याने आपली नजर तिच्या रेझ्युमेवर फिरवली आणि मुद्दाम दुर्लक्ष करत म्हणाला, इंटरेस्टिंग, व्हेरी इंटरेस्टिंग. बसा. अनन्या खुर्चीवर बसली. तिने तिची फाईल टेबलवर ठेवली. केबिनमध्ये कमालीची शांतता होती. फक्त एसीचा आवाज येत होता. आरव मुद्दाम काहीच बोलत नव्हता. त्याला तिची चलबिचल बघायची होती. पण अनन्या शांत बसून होती. ती इकडे तिकडे बघत होती, जणू काही तिला काहीच फरक पडत नव्हता.
शेवटी आरव शांततेला कंटाळला. So Miss Ananya Gupta, M B A in finance, gold medalist, hobbies reading books आणि टॉकिंग. त्याने तिचा रेझ्युमे वाचत उपहासाने म्हटलं. टॉकिंग म्हणजे बडबड करणं? हे तर आम्ही लिफ्टमध्येच अनुभवलं आहे. सर, त्याला बडबड करणं नाही, कम्युनिकेशन स्किल म्हणतात आणि आजच्या कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये त्याला खूप महत्त्व आहे. आणि राहिला प्रश्न लिफ्टचा, तर तिथे मी एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या भावना व्यक्त करत होते. आता मी तुमच्यासमोर एक प्रोफेशनल म्हणून बसले आहे. मला वाटलं वाटतं आपण माझ्या प्रोफेशनल स्किल्सबद्दल बोललेलं जास्त बरं होईल. अनन्याने शांतपणे पण ठामपणे उत्तर दिलं. ओ, प्रोफेशनल स्किल्स, राईट. आरवने तिच्या फाईल्सकडे बघत म्हटलं. तुमच्या रेझ्युमेमध्ये तर सगळं चांगलं लिहिलं आहे, पण रेझ्युमेमध्ये लिहिलेलं सगळंच खरं असतं असं नाही. तुम्ही स्वतःला प्रूव्ह कसं करणार की तुम्ही या जॉबसाठी परफेक्ट आहात? सर, संधी मिळाली तर नक्कीच प्रूव्ह करेल. हिऱ्याची पारख करायची असेल तर त्याला घासून बघावं लागतं. नुसतं बघून त्याची किंमत ठरवता येत नाही. अनन्याच्या या उत्तराने आरव पुन्हा एकदा इम्प्रेस झाला. डायलॉगबाजी तर खूप छान करता तुम्ही, तो हसून म्हणाला. पण ही फिल्म इंडस्ट्री नाहीये, देसाई ग्रुप ऑफ कंपनी आहे. इथे फक्त काम बोलतं, डायलॉग्स नाहीत. सर, मला याची पूर्ण कल्पना आहे आणि म्हणून मी इथे आले आहे, कारण मला काम करायचं आहे, फक्त बोलायचं नाहीये. त्यांच्यातील ही प्रश्न उत्तराची जुगलबंदी चांगलीच रंगली होती. आरव तिला जाणून बुजून अवघड प्रश्न विचारत होता, तिला कमी लेखण्याचा प्रयत्न करत होता. पण अनन्या प्रत्येक प्रश्नाचं अत्यंत हुशारीने आणि हजरजबाबीपणे उत्तर देत होती. तिच्या बोलण्यात एक आत्मविश्वास होता, एक प्रामाणिकपणा होता, जो आरवला कुठेतरी आतून स्पर्श करून जात होता. ओके मिस गुप्ता, शेवटचा प्रश्न, आरव थोडा सिरियस होत म्हणाला. समजा तुमचा बॉस खूप कडूस खडूस असेल, रूड असेल, तो तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर तुम्ही काय कराल? जॉब सोडून द्याल का? त्याने थेट तिच्याकडे बघत विचारलं. हा प्रश्न त्याने स्वतःलाच डोळ्यासमोर ठेवून विचारलं होतं. अनन्याला त्याचा प्रश्नाचा रोख समजला. ती किंचित हसली आणि म्हणाली, सर, सगळ्यात आधी तर मी हे जाणून घेण्याचा प्रयत्न करेन की माझा बॉस माझ्यासोबत असं का वागतोय. प्रॉब्लेम माझ्यात आहे की त्याच्यात? जर चूक माझी असेल तर मी ती सुधारेन आणि जर प्रॉब्लेम त्याच्यात असेल तर मी त्याला माझ्या कामाने उत्तर देईल. इतकं चांगलं काम करेन की त्याला मला त्रास देण्याची संधीच मिळणार नाही. आणि तरीही तो नाही सुधारला तर मी क्षण ती क्षणभर थांबली. तर काय? आरवने उत्सुकतेने विचारलं. तर मी गेट वेल सूनचं कार्ड देऊन जॉब सोडून देईन, कारण अशा निगेटिव्ह लोकांसोबत काम करून मी माझी एनर्जी वाया घालवू शकत नाही. तिचं हे उत्तर ऐकून आरवच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले.
तो तिच्याकडे फक्त बघत राहिला. आजपर्यंत त्याला अशी मुलगी भेटलीच नव्हती जी इतकी स्पष्ट आणि निर्भीड होती. तिला स्वतःच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास होता. You may go now, Miss Gupta, Aarav गंभीर आवाजात म्हणाला. अनन्याला कळेना की काय झालंय. इंटरव्ह्यू संपला की तो अजून काही विचारणार आहे. ती गोंधळली. सर, मी म्हटलं तुम्ही आता जाऊ शकता, आम्ही तुम्हाला कळवू. अनन्याला खूप वाईट वाटलं. तिला वाटलं की आपलं उत्तर त्याला आवडलं नाही आणि आता ही नोकरी गेली. तिचा चेहरा पार उतरला होता. ती काही न बोलता उठली, तिची फाईल उचलली आणि केबिनच्या बाहेर जायला निघाली. जाता जाता तिने एकदा मागे वळून बघितलं. आरव तिच्याकडेच बघत होता. त्याच्या नजरेत काय होतं हे तिला कळलं नाही. ती मान तिने मान खाली घालून निघून गेली. ऑफिसमधून बाहेर पडून ती कशी घरी पोचली हे तिचं तिलाच माहीत. वाटेत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पहिलाच इंटरव्ह्यू आणि तो असाच. किती मोठी स्वप्न बघितली होती, सगळं मातीफूल झालं त्या खडूस माणसापायी. स्वतःला समजतो तरी काय? मोठा लागून गेला देसाई. अरे, तुझ्यासारखे देसाई खूप बघितलेत, पण माझं स्वप्न, माझ्या आईबाबांच्या अपेक्षा, त्यांचं काय? ती स्वतःशीच बोलत होती. घरी पोचताच आईने दार उघडलं. अनन्याचा उतरलेला चेहरा बघून तिच्या काळजात धस्स झालं. काय झालं अनु? काय झालं इंटरव्ह्यूचं? अनन्या काहीच बोलली नाही. ती सरळ आत गेली आणि सोफ्यावर बसून रडायला लागली. आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. बाळा, शांत हो, काय झालंय ते तरी सांग. अनन्याने रडत रडत सगळा प्रकार आईला सांगितला. लिफ्टमधल्या भांडणापासून ते इंटरव्ह्यूमधल्या शेवटच्या प्रश्नापर्यंत. तो माणूस खूप वाईट आहे आई. त्याने मुद्दाम मला जॉब दिला नाही. माझं उत्तर त्याला आवडलं नाही. उगाच वाईट वाटून घेऊ नकोस. यात तुझं नशीब चांगलं आहे असं समज. अशा माणसांसोबत काम करण्यापेक्षा न केलेलंच बरं. तू अजिबात काळजी करू नकोस. देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो. तुला यापेक्षाही चांगली नोकरी मिळेल. आई तिला समजावत होती. दुसरीकडे देसाई ऑफिसमध्ये अनन्या गेल्यानंतरही आरव तिच्याच विचारात होता. तिच्या उत्तराने त्याला आतून कुठेतरी हलवून सोडलं होतं. काय मुलगी आहे ही, काय धाडस आहे आणि काय हजर जबाबीपणा. आजपर्यंत कोणी असं बोलायची हिंमत केली नाही माझ्याशी. She has something. तो तिच्या रेझ्युमेकडे बघत विचार करत होता. तेवढ्यात त्याचा पीए आदित्य आला. सर, बोर्ड मीटिंगची वेळ झाली आहे, मीटिंग कॅन्सल कर. आरवने रेझ्युमेवरून नजर न हटवता म्हटलं. आदित्यला आश्चर्य वाटलं. आरव कधीही मीटिंग कॅन्सल करत नसे. पण सर, फॉरेनचे डेलिगेट्स आले आहेत. मी म्हटलं ना कॅन्सल कर. त्यांना सांग की उद्या भेटू. आणि एक काम कर.
आरव खुर्चीतून उठला आणि खिडकीपाशी जाऊन उभा राहिला. आत्ता जी मुलगी इंटरव्ह्यू देऊन गेली, अनन्या गुप्ता, तिला अपॉइंटमेंट लेटर पाठव. हे ऐकून आदित्यला आदित्यच्या आश्चर्याचा पारा पारावार उरला नाही. काय सर, पण तिचा इंटरव्ह्यू तर तुम्ही स्वतः घेतला आणि तुम्ही तर सहसा कोणाला एवढ्या लवकर सिलेक्ट करत नाही. आरव त्याच्याकडे वळला. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य होतं. एक्झॅक्टली. मी तिला सिलेक्ट केलं आहे for the post of my personal assistant. आता तर आदित्यला चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसला. तुम्ही पी ए सर, पण काव्या मॅडम. काव्याला फायनान्स डिपार्टमेंटमध्ये शिफ्ट कर. मला माझ्या पी ए पदी मिस अनन्या गुप्ताच पाहिजे. I want her, that's it. आरवच्या आवाजात एक निश्चय होता. पण सर, ती तर फ्रेशर आहे, तिला काहीच अनुभव नाहीये. आदित्यने समजावण्याचा प्रयत्न केला. अनुभव मी देईन तिला, तू फक्त मी जे सांगितलंय ते कर. आरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला. आदित्य तिथेच विचार विचारात उभा होता. आज सरांना झालाय तरी काय? एका अनोळखी मुलीसाठी एवढा मोठा निर्णय. नक्कीच काहीतरी गडबड आहे. दाल में कुछ काला है. संध्याकाळ झाली होती. अनन्या अजूनही सोफ्यावर बसून होती. तिचा मूड अजिबात ठीक नव्हता. तेवढ्यात तिचा फोन वाजला. अनोळखी नंबर होता आणि तिने उचलला नाही. पण फोन सतत वाजत होता. शेवटी तिने कंटाळून फोन उचलला. Hello hello miss Desai group of कंपनीमधून बोलते. मिस अनन्या गुप्ता यांच्याशी बोलायचं होतं. पलीकडून एका मुलीचा आवाज आला. हे ऐकताच अनन्याच्या हृदयात पुन्हा एकदा धडधड सुरू झाली. आता कशाला फोन केला यांनी? रिझल्ट सांगायला की अजून अपमान करायला? हो, मीच बोलते. कॉंग्रॅच्युलेशन्स मॅम, तुमची देसाई ग्रुप ऑफ कंपनीमध्ये निवड झाली आहे. हे वाक्य कानावर पडताच अनन्याला क्षणभर विश्वासच बसला नाही. ती आनंदानेच उडाली. काय? खरं सांगताय? Oh my God, thank you, thank you so much. ती एका दमात बोलून गेली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. तिने आईकडे बघून हाताने सिलेक्शन झालं असं सांगितलं. आईच्या चेहऱ्यावरही आनंद उसळून वाहत होता. मॅम, तुमची appointment personal assistant to Mister Aarav Desai या पदासाठी झाली आहे. पलीकडच्या मुलीचं हे वाक्य पूर्ण न होता होत न होतच तोच अनन्याच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद नाहीसा झाला. तिच्या पायाखालची वाळू सरकली. तिला प्रचंड मोठा धक्का बसला. ज्या माणसाचा ती सकाळपासून इतका रागराग करत होती, त्याला ती खडूस, अकडू आणि काय काय बोलली होती. आता त्याच माणसाची पी ए म्हणून काम करावं लागणार होतं. तिच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, काय? तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, Subscribe करा.